राजराजेश्वर मंदिरात भाविकांनी गुलालाची व फुलांची उधळण करीत खेळली होळी. देशभरातील लोकांना होळीची क्रेज आहे. असाच काहीसा होळीचा उत्साह अकोल्यात पाहावयास मिळत आहे. अकोल्यातील ऐतिहासिक मंदिर राजराजेश्वर मंदिर प्रसिद्ध असून पुरातन काळापासून राजराजेश्वर मंदिरात होळीच्या सणावर शिवलिंगाची विशेष पूजा अर्चना केल्यानंतर मंदिरात मोठ्या भक्तिभावाने गुलालाची व फुलांची उधळण करत होळी खेळल्या जात असल्याचे मंदिरच्या पुजाऱ्यांचे म्हणणे आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता अकोल्यातील सर्व भाविक एकत्र येत राजेश्वरांची विशेष पूजा करण्यात येऊन मंदिरात भाविकांनी गुलालाची व फुलांची उधळण करीत होळी खेळल्या गेली. यावेळी हजारोंच्या संख्येने भाविक राजराजेश्वर मंदिरात उपस्थित होते. शिवलिंगाची विशेष पूजानंतर गुलालांची व फुलांची उधळण करत भाविकांनी ढोलताशाच्या तालावर नाचत जल्लोषात होळी खेळली.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.